आयारामांसाठी भाजपाकडून संघटनात्मक बदल करण्यात आलेले आहेत. जुन्या पदाधिकाऱ्यांसोबत आयारामांना आता महत्त्वाची पदं मिळणार आहेत. प्रमुख पातळीवर लवकरच खांदेपालट होणार आहे. विभागीय मंडळ प्रमुखांची संख्या यामुळे वाढणार आहे. एका विधानसभेमध्ये आता 3 मंडळ प्रमुख नेमले जाणार. आगामी महापालिका निवडणुकीसाठी भाजपाकडून पदांमध्ये वाढ करण्यात येते. आयारामांना सामावून घेण्यासाठी भाजपाकडून संघटनात्मक बदल बूथ प्रमुख, तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुख पातळीवर लवकरच होणार आहेत. खांदेपालट होणार आहे. विभागीय मंडळ प्रमुखांची संख्या वाढणार आहे. एका विधानसभेमध्ये एकाऐवजी आता 3 मंडल प्रमुख नेमले जाणार आहेत. आगामी महापालिका निवडणुकांसाठी भाजपाकडून पदांमध्ये वाढ करण्यात आलेली. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं भाजपकडून आता संघटनात्मक बदल करण्यासाठी मोठी तयारी ही सुरू आहे. आयारामांना समजावून घेण्यासाठी आपण बघितलं ही संघटनात्मक बदल करण्यात येते. त्यामध्ये आपण बघितलं बूथ प्रमुख, तालुका प्रमुख व जिल्हा प्रमुख पातळीवर लवकरच खांदेपालट होणार आहे आणि विभागीय मंडळ प्रमुखांची संख्या देखील आपण बघितलं वाढणार आहे. एकूण एका विधानसभेत एकाऐवजी आता 3 मंडळ प्रमुख हे नेमले जाणार आहेत. आगामी महापालिका निवडणुकीसाठी भाजपकडून पदामध्ये ही वाढ केली जाणार आहे आणि जुन्या पदाधिकाऱ्यांसोबत आयारामांनाही महत्वाची पदे या ठिकाणी देण्यात येणार आहेत. कारण की आपण बघितलं भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात आयाराम हे आलेले आहेत आणि कुठेतरी त्यांना देखील दुखावू नये यासाठी या पदांची वाढ करण्यात आलेली आहे. आणि आता आपण बघितलं महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत आणि त्यामध्ये कुठेतरी भाजपला पुन्हा एकदा आपला वर्चस्व गाजवायचं आहे आणि त्यासाठी आपण बघितलं कोणाचीही मन दुखावू नये यासाठी हा भाजपकडून निर्णय घेण्यात येणार आहे.
अगदीच मनोज, आपण पाहतोय विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान हे असं झालं होतं की जे भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग झालं होतं, मात्र त्या पद्धतीने त्यांना न्याय देता आला नाही. ती कसर कुठेतरी आता भरून काढली जाणार आहे असं दिसतंय मनोज.
नक्कीच आपण बघितलं विधानसभेची निवडणूक होती, त्यामध्ये आपण बघितलं जिंकून भाजपने मोठी बाजी मारलेली आहे आणि त्यानंतर आपण बघितलं मोठ्या संख्येने इनकमिंग हे भाजपमध्ये झालं होतं आणि त्यामध्ये आपण बघितलं कुठेतरी कोणाची मनं दुखवू नये आणि त्यासाठी हे महत्वाचं पाऊल उचलण्यात आलेलं आहे भाजपकडून. कारण की आता महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत आणि त्यामध्ये पुन्हा एकदा भाजप आपला झेंडा फडकवायचा आहे आणि यासाठी आपण बघितलं कोणाची मनं दुखवू नये आणि कोण कुठेही जाऊ नये यासाठी आपण बघितलं एकाऐवजी आता तीन पदं ही भरली जाणार आहे. त्यामुळे कोणाची मनही देखील ही दुखावली जाणार नाही आहेत आणि त्यासाठी कोण कोण आता इच्छुक आहे यासाठी देखील आता सर्वांची तयारी लागलेली आहे.
अगदीच धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर जुन्या पदाधिकाऱ्यांसोबत आता आयारामांना देखील महत्त्वाची पदं मिळणार आहेत.